सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने आमदार राम शिंदे व खासदार सुजय विखे यांच्यातील वाद मिटत असल्याचे माध्यमांशी बोलताना सोमवारी दोन्ही नेत्यांनी सांगितले असले तरी आमदार राम शिंदे यांचे कार्यकर्ते म्हणतात तुमचे मिटले आमचे नाही. या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना आमदार राम शिंदे म्हणाले की कार्यकर्ते भाजपचेच आहेत, मी देखील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीचा असल्याने घरातील भांडण हे घरातच मिटणार असल्याचं सांगून खासदार सुजय विखे यांच्या निवडणुकीसाठी तालुका स्तरावर बैठकीचे लवकरच आयोजन केले जाईल, आमदार राम शिंदे यांनी सांगितले. जामखेड शहरातील प्रसिद्ध खाऊगल्ली आशा भेळ या ठिकाणी आमदार राम शिंदे यांनी भेट दिली. यावेळी डीवायएसपी पदी निवड झालेले नितीन खेत्रे यांचा सत्कार आमदार राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच जामखेड शहराच्या खवय्यांसाठी प्रफुल्ल सोळंकी व पत्रकार किरण रेडे यांनी खाऊगल्ली सुरू केली आहे. जामखेडमध्ये एकाच छताखाली शंभर पदार्थांची मेजवानी उपलब्ध करून दिली आहे. जामखेडकरांनी याचा नक्की आस्वाद घ्यावा. तसेच युवकांनी व्यावसायिक झाले पाहिजे व आपल्या परिसराची गरज ओळखून व्यवसायात पदार्पण करावे असे बोलताना म्हटलं आहे.
लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीची निवडणूक ही महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यावरती आहे. तेरा मेला मतदान होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती सर्वच पार्टीचं, पक्षाचं, उमेदवाराचं अतिशय गतीने निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी जय्यत तयारी अशी सुरू आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीची देखील अतिशय जोरात तयारी सुरू आहे. जे आपले सिटिंग खासदार आहेत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनाच पुन्हा एकदा पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, त्याची देखील तयारी सुरू आहे. बैठकाचं सत्र सुरू आहे आणि त्या माध्यमातून लवकरच जामखेडची देखील बैठक, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी देखील होणं अपेक्षित आहे. त्याची लवकरच तारीख तारीखही जाहीर होईल. मला वाटतं आजच दुपारी तीन वाजता मी खासदार आणि पालकमंत्री महोदय पुन्हा एकदा नगरमध्ये बसणार आहोत आणि त्या अनुषंगाने पुढील रूपरेषा ठरवणार आहोत.
आज जामखेड तालुक्यामध्ये तुम्हाला जे मानणारा वर्ग आहे, जो भारतीय जनता पार्टीचा कट्टर समर्थक आहे, ते म्हणतात त्यांचं मिटलं, आमचं नाही मिटलं. याच्यावर तुम्ही त्याच्यावर काय बोलता?
भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहेत. मी देखील भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीचेच आहे. त्याच्यामुळे घरातलं भांडण हे घरातच मिटेल.
सिल्वर झोन ऑलिम्पियाड फाउंडेशन आयोजित आंतरराष्ट्रीय तर्क आणि अभियोग्यता ऑलिम्पियाड या परीक्षेत आत्मा मालिक सेमी इंग्लिश मीडियम गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे. ही परीक्षा इयत्ता दुसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली जाते. या ऑलिम्पियाड परीक्षेवर सी बी एस ई व स्टेट बोर्ड इंग्रजी माध्यम या माध्यमांच्या शाळांचे वर्चस्व असते, परंतु आत्मा मालिक माध्यमिक गुरुकुलच्या सेमी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टींवर मात करत देशात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. झोनल टॉपर दोन विद्यार्थी, गोल्ड मेडल तीन विद्यार्थी, सिल्वर मेडल तीन विद्यार्थी, ब्रॉन्झ मेडल तेरा विद्यार्थी, विशेष प्रावीण्य प्राप्त एकोणचाळीस विद्यार्थी, ऑल इंडिया रँक पन्नास ते एकाहत्तर विद्यार्थी असे एकूण एकोणसाठ विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये यश संपादन केलं आहे, असे प्राचार्य निरंजन डांगे सर यांनी म्हटलं आहे. संगमनेरमध्ये जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस व प्रशासनाबरोबर पथसंचलन केले. यावेळी संगमनेर प्रांताधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार मांजरे, पोलीस उपविभागीय सोमनाथ वाकचौरे, संगमनेर पोलीस निरीक्षक मथुरे, संगमनेर तालुका पोलीस निरीक्षक धुमने, तालुका व शहरातील पुणे व प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. एप्रिल महिन्यात होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका शांततेत भयमुक्त पार पडाव्या यासाठी सर्वसामान्य व्यक्तींना भयमुक्त करण्यासाठी काल जिल्हाधिकारी व जिल्हा अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर बस स्टँड, दिल्ली नाका, सय्यद बाबा चौक, जर्वे नाका, मार्केट यार्ड परिसरात पथसंचलन करण्यात आले आहे. आमदारकीचा राजीनामा देऊन निलेश लंके लोकसभेच्या मैदानात उतरल्यास लोकसभेसोबत लगेचच पारनेरची पोटनिवडणूक लावली जाईल ही भीती शरद पवार गटाला आहे. मात्र अकोला मतदारसंघाची पोटनिवडणूक उच्च न्यायालयाने रद्द केल्यामुळे लंके आठवड्याभरात आमदारकीचा राजीनामा देऊन मैदानात उतरतील अशी आता शक्यता वर्तवण्यात आली आहे. मार्च अखेर जलजीवन मिशन योजना पूर्ण करण्याचे उद्दिष्ट असतानाही जिल्हा परिषदेच्या एकोणनव्वद टक्के योजना अपूर्ण आहेत. त्यामुळे विलंब म्हणून पाणी पुरवठा विभागाने ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई केली आहे. एक जानेवारी ते सव्वीस मार्च अशा साधारण तीन महिन्यात या ठेकेदारांना एक कोटी तेहतीस लाखांचा दंड आकारण्यात आला आहे. त्यातील तीन लाख शहाऐंशी हजार बिलातून वसूल झाले आहेत. दरम्यान योजनांची कामे कासवाच्या गतीने सुरू असल्याचे घरोघरी नळाने पाणी देण्याचे उद्दिष्ट कधी पूर्ण होणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. राज्य सरकारने पोलीस विभागातील विविध सतरा हजार एकशे एकाहत्तर पदांची भरती जाहीर केली आहे. अर्ज करायला पाच दिवस शिल्लक असताना राज्य सरकारने वेळ वाढवून दिला आहे. त्यामुळे आता पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या तरुणांचा जीव भांड्यात पडला आहे. पाच ते एकतीस मार्च अखेर अर्ज करता येणार होते. आता सरकारने पंधरा एप्रिलपर्यंत तारीख वाढवून दिली आहे. मागील तीन चार दिवसांपासून वेबसाईट स्लो चालत होती. तसेच मराठा तरुणांना ए सी बी सीचे प्रमाणपत्र मिळत नसल्याने तारीख वाढवून द्यावी अशी मागणी तरुणांकडून केली जात होती.
नाशिक येथील एका द्राक्ष व्यापाऱ्याचे तीन ते चार जणांनी कारमधून अपहरण केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. मंगळवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास श्रीगोंदा शहरानजीक काष्टी रस्त्यावर कानन पेट्रोल पंपाजवळ ही घटना घडली. सौरभ रमेश शेवाळे असे अपहरण झालेले व्यापाऱ्याचे नाव आहे. या घटनेबाबत माहिती समजता श्रीगोंदा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत तत्काळ तपास सुरू केला. द्राक्ष व्यापारी शेवाळे हे मंगळवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास श्रीगोंदा येथे येत असताना काष्टी रस्त्यावर पाठीमागून कारमध्ये आलेल्या चौघांनी त्यांचे अपहरण केले. अकोले नगरपंचायतने दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात पंचेचाळीस लाख रुपये खर्चून वसुंधरेच्या पर्यावरण रक्षणासाठी भैरवनाथ टेकडीवर केलेले वृक्षारोपण नामशेष होण्याच्या मार्गावर असून लावलेली झाडे पाण्याअभावी अखेरच्या घटका मोजत आहे. उन्हाळ्याच्या झळा शहराला बसू लागल्या असून संगमनेर नगरपालिकेचे निळवंडे धरण तू थेट संगमनेर पाणी योजनेवर अवलंबून असलेल्या अकोले नगरपंचायत पाणी पुरवठा विभाग शहराला दोन ते तीन दिवसाआड पाणी पुरवठा करत आहे. त्यात भैरवनाथ टेकडीवरील झाडांचे शेंडे सुकून वाळून लाल पाचोळा होत चालल्याचे पानसरवाडी परिसरातील सजग नागरिक माजी नगरसेवक यांनी आवाज उठवला आहे. तलवार जवळ बाळगून परिसरात दहशत करणाऱ्या तरुणाला राहुरी पोलीस पथकाने सापळा लावून गजाआड केले. ही कारवाई तालुक्यातील गंगापूर येथे दिनांक चोवीस मार्च रोजी घडली. पोलीस पथकाने राहुरी तालुक्यातील गंगापूर परिसरात सापळा लावला. त्यावेळी पोलीस पथकाने एका संशयित तरुणाला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या शर्टमध्ये पाठीमागून बाजूस कमरेला सुमारे तीन फूट लांबीची तलवार मिळून आली. पोलीस पथकाने तलवार जप्त केली. याबाबत आरोपी विठ्ठल अशोक जांभूळकर याच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुकडी आवर्तनाचे पाणी कर्जत तालुक्यात सुरू आहे. अशा स्थितीत कुकडी जोड कालवा एकशे बत्तीस पूर्ण दाबाने सोडावे या मागणीसाठी श्रीगोंदा तालुक्यातील लाभक्षेत्रातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. पाण्यासाठी शेतकऱ्यांनी मंगळवारी श्रीगोंदा पोलीस स्टेशन व कुकडी प्रकल्प विभाग क्रमांक दोन चे प्रभारी कार्यकारी अभियंता बबन वाळके यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.